अरे, तुणा। तुणा। एग, तुणा। तुणा। अरे तुला म्हणजे तुम्ही आता काय तू तुझ्या द महिना तुझ्या जिल्ह्यात आलो मी हिता ये सर नितीन काळे बोलताय का हा बर ना बरं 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 सर काल आपण एबीपी माझावर बाईट दिली त्या डिबेट मध्ये धर्मवीर प्रतिष्ठानच्या धर्मवीर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी छाती ठोकून बस फोडल्यानंतर स्वतःचे पॉम्प्लेट तिथे लावले आणि स्वतः जिम्मेदारी घेतलेली असताना तुम्ही काँग्रेसशी कसं का जोडू शकता या विषयाला माझ्या माहितीनुसार काँग्रेस होते म्हणतो म्हणजे तुम्ही आता नास्ता काय

चल काय ना आवर्ततो भाड्या पुष्पक देशमुख नंबर घे देतो तुला हो हो गांडू तिथं ती, ती सांगायला का टीव्हीवर खोट्या माहिती आलो सर नितीन काळे बोलते का हा बोलतं ना आ बरं बरं सर्कलला बर। आपण एबीपी माझ्यावर बाईट दिली हा त्या डिबेट मध्ये धर्मवीर प्रतिष्ठानच्या धर्मवीर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी छाती ठोकून बस फोडल्यानंतर स्वतःचे पॉम्प्लेट तिथे लावले आणि स्वतः जिम्मेदारी घेतलेली असताना तुम्ही काँग्रेसशी कसं का जोडू शकता या विषयाला माझ्या माहितीनुसार होते काँग्रेस म्हणजे तुम्ही आता नाचता काय

चल आवडतो पुष्पक देशमुख नंबर घे देतो तुला हो हो गांडू तिथं बरं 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 सर काल आपण एबीपी माझावर बाईट दिली त्या डिबेट मध्ये धर्मवीर प्रतिष्ठानच्या धर्मवीर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी छाती ठोकून बस फोडल्यानंतर स्वतःचे पॉम्प्लेट तिथे लावले आणि स्वतः जिम्मेदारी घेतलेली असताना तुम्ही काँग्रेसशी कसं का जोडू शकता या विषयाला माझ्या माहितीनुसार होते काँग्रेस म्हणजे तुम्ही आता नाचता काय

चल आवडतो तू भाड्या पुष्पक देशमुख नंबर घे देतो तुला हो हो गांडू तिथं ती सांगायला का टीव्हीवर खोट्या माहिती